नमस्कार. सत्याचा अपमान देविका खूपच करत असते, त्यामुळे मीरा खूपच चिडलेली असते. सत्याने पंकजचं बोट चांगलंच तोडलेलं असतं, त्यामुळे निरूपा खूप सत्याला ओरडत असते. त्यावेळेला देविका सत्यावरती हात उचलायला जाते तर मीरा तोच हात धरते आणि जोरात पिरगळते. मीरा देविकाला म्हणते, देविका जास्त शहाणपणा करायचा नाही. तू ज्या नवऱ्याबद्दल एवढं अभिमानाने सांगतेस, खरं तर तो काय लायकीचा आहे तुला समजलं. आणि खरं सांगू का, मला भीक म्हणून काहीच भेटलं नाही. खरं तर या पंकज सारख्या मुलाशी माझं लग्न नाही झालं तेच बरं झालं. जर का या पंकज सारख्या मुलाशी माझं लग्न झालं असतं तर कदाचित माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं. मला खरंच खूप अभिमान आहे माझ्या नवऱ्याचा, कारण मला माहिती आहे प्रत्येक गोष्टीत तो मला साथ देईल. पण हा पंकज तसा नाही आहे देविका. तू एवढ्या उड्या मारतेस ना तेवढ्या नको मारूस. अगं हा तुला कधी सोडेल ना याचा पत्ता सुद्धा तुला लागणार नाही. देविका, तू स्वतःला खूपच शाणी समजतेस पण तेवढी नाहीस. आणि आत्ता पहिल्यांदा तू माझ्या नवऱ्याची माफी मागायचीस. मोठ्या धीराशी कसं बोलायचं हे सुद्धा तुला कळत नाही का, की तुझ्या सासूने शिकवलंच नाही? तेव्हा मात्र निरूपा बोलते, धुमकेतू माझ्याशी नीट बोलायचा, माझ्याबद्दल बोलतेस तू. तेव्हा मात्र मीरा बोलते, बस झालं बाईसाहेब, तुमची अति नाटकं मी सहन केली, पण आता खरंच खूप बस झालं. आता तर मला असं वाटतं की तुम्हाला उठता बसता त्रास द्यायला पाहिजे. खरं तर मी त्या घरातलं सर्व काही करते, पण तुम्हाला मात्र त्याची अजिबात जाणीव नाही. येता जाता तुम्ही माझ्या नवऱ्याचा अपमान करत असता, तुम्ही माझ्या नवऱ्याला नाही नाही ते बोलत असता. पण आता मात्र खूप झालं. आता मात्र मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. जे होईल ते होईल, पण आता माझ्या समोर सुद्धा तुम्ही यायचं नाही. तेव्हा निरूपा बोलते, माझी सून तुझ्या नवऱ्याची माफी मागणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मीरा बोलते, माफी तर तिला मागावीच लागणार. त्यावेळेला सुधाकर बोलतो, निरूपा अगं देविका चुकलीये तर तिने माफी मागावी. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, अहो तुम्ही काय बोलताय, माझ्या सुनेने या या पनवतीची माफी मागायची, या अपशकुनीची जमणारच नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, जमवावं लागेल, जे जमत नाही ते जमवावं लागणार. तोंड कसं चालत होतं तसंच तिला माफी सुद्धा मागावी लागेल. देविका, मला खरंच तुझं खूप वाईट वाटतंय. मला खरंच असं वाटत होतं की खरोखर सासूबाई तुला जसं सांगतात तसं तू वागतेस, पण नाही देविका, तुला मुळात अक्कलच नाही. तुला कसं वागायचं ते समजतच नाही. तुला खरी माणसं कोण खोटी कोण हे कळतच नाही देविका, आणि तू त्याच्या आधारे चालत आहेस. एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा कधी तुला गरज असेल ना तेव्हा तुझा पंकज धावून येणार नाही, त्यावेळेला माझा नवरा धावून येईल. देविका, तुला वाटतो तेवढा साधा नाही. ज्या वेळेला तुला खरंच गरज असेल, तुझं एखादं खरं जर का याच्या समोर आलं ना बाहेर, तर मात्र हा तुला सोडायला सुद्धा मागे पुढे करणार नाही. अगं मला तर लग्नाच्या मंडपातून सोडून गेला, पण तुझ्याशी लग्न झालेलं असताना सुद्धा तुला सोडेल, अशी वृत्ती आहे या पंकजची. अगं मी या पंकजला चांगलीच ओळखून आहे, पैशासाठी हपापलेला आहे, बापाचा पैसा घेऊन लुबाडून पळून गेला होता. जसा पैसा गायब झाला तसा परत आला आणि लाचग्यासारखा परत येऊन घरात राहतोय. तेव्हा मात्र निरूपा बोलते, माझ्याच घरात राहतोय आणि माझा लेक आहे तो. तेव्हा मात्र सुधाकर बोलतो, हो माहिती आहे तुझा लेक आहे तो, पण त्यांनी काय काय पराक्रम केलेत हे सुद्धा त्यांनी विसरू नये. जर का त्याला हे समजलं नाही ना तर मात्र त्याची लायकी काहीच राहणार नाही. तेव्हा मात्र चांगला चेहरा पंकजचा उतरलेला असतो. त्याच वेळेला पंकज देविकाला म्हणतो, देविका चल आपण इथून निघूया. तेव्हा तो देविकाचा हात धरतो आणि देविकाला घेऊन जात असतो. तेवढ्यात मीरा देविकाचा हात जोरात धरते आणि पाठी पिरगळते आणि तिला म्हणते, पंकज एक मिनिट, जोपर्यंत ही माझ्या नवऱ्याची माफी मागत नाही तोपर्यंत मी हिला कुठेही जाऊ देणार नाही. माझ्या नवऱ्याची हिने माफी मागावी आणि मग हिने कुठे जायचं आहे तिकडे जावं. आणि ती जोरात सत्याच्या पायाशी देविकाला टाकते आणि देविकाला म्हणते, माग, नाक रगडून माफी माग. तू चुकलेस ना देविका, तू मला म्हणालीस ना भीक म्हणून मला हा नवरा भेटला, तू माग त्याची माफी, कारण तुझी लायकीच ती आहे. खरं तर तुझी लायकी काय आहे ते तुला आज समजलं असेल. तेव्हा मात्र मीरा लगेच रवीला म्हणते, रवी भाऊजी मला माफ करा, मला तुमच्या हॉटेलमध्ये येऊन तमाशा करायचा नव्हता, पण खरं सांगू का, आज ज्या पद्धतीने देविका माझ्याशी बोलली, खरं तर माझ्याशी बोलली असती तर एक वेळ मी खपवून सुद्धा घेतलं असतं, पण ज्या पद्धतीने हिने माझ्या नवऱ्याचा अपमान केलाय तर मात्र मी हिला सोडणार नाही, हिची लायकी मात्र मी हिला दाखवणारच. आणि आता मात्र काही झालं तरी हिने माझ्या नवऱ्याची माफी मागितलीच पाहिजे. तेव्हा मात्र लगेच देविका बोलते, मी मागणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मीरा तिच्या झिंजा धरते आणि बोलते, माग सांगते ना. शेवटी निरूपा बोलते, अगं बाई माग देविका. तेव्हा देविका बोलते, प्लीज मला माफ कर.
आणि लगेच मीरा तिच्या झिंजा सोडते आणि बोलते, हे बघ देविका, आता तर फक्त माफी मागायला लावले, पुढच्या वेळेला जर का काही बोललीस ना तर जीभ हसडून देईन तुझ्या हातात. तेव्हा मात्र देविका खूपच घाबरते. देविका पंकजला बोलते, पंकज चल इथून. तेव्हा मात्र सुधाकर मीराला बोलतो, मीरा खरंच आज मला खूप छान वाटतंय, कारण तू तुझ्या आज स्वतःच्या संसारासाठी उभी राहिलीस, स्वतः चार शब्द बोललीस. तू जर का यांना अशीच पुरून उरलीस ना तर ही लोक तुझ्या वाटेला जाणार नाहीत, नाहीतर तुझं वाटोळ करायला सुद्धा ही लोक मागे पुढे बघणार नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, खरं सांगू का बाबा, मला आईशी किंवा देविकाशी असं वागायला अजिबात आवडत नाही. एक वेळ मी सगळं सहन करेन पण यांचा अपमान मी सहन करणार नाही. तेव्हा मात्र सुधाकर सत्याला बोलतो, बघ सत्या बघ, अरे ज्या बायकोशी तू बोलत नाहीस, जिला काहीच किंमत देत नाहीस, तिने जे सत्य लपवलं ते फक्त आणि फक्त तुझ्यासाठी, तुझा विचार करून, कारण तू उगाचच त्या सुजितरावाला जाऊन मारला असतास म्हणून तिने ते सत्य लपवून ठेवलं का, तर तुझ्या काळजीने, तिला तिचा नवरा तिच्या जवळ पाहिजे होता म्हणून. खरं तर तिची इच्छाच नव्हती की तू जेलमध्ये जाऊ नये यासाठी, म्हणून तिने प्रयत्न केले आणि म्हणून तिने सत्य लपवून ठेवले. पण तू काय केलंस, तू तर त्याच्या बाबतीत खूपच कठोर झालास आणि तिला नाही नाही ते बोललास. तुला तर तेवढंच जमतं सत्या, तुला माणसं जपताच येत नाहीत. मुळात माणसं तुझ्यापासून दूर नाही जात, तर तूच त्यांना तुझ्यापासून दूर करायला भाग पाडतोस. तेव्हा मात्र सत्याचा चेहरा साफच पडलेला असतो आणि सत्या तिथून बाहेर पडलेला असतो. तेव्हा सुधाकर मीराच्या हात डोक्यावरून हात फिरवतो. तेव्हा मात्र मीरा सुधाकरला म्हणते, बाबा मी जरा आलेच, हे स्वतः जाऊन काहीतरी करून घेतील. आणि मीरा त्याच्या पाठोपाठ जाते, त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा सत्या बोलतो, बस झालं, तुझी नाटकं बस कर, तुला तर तमाशा व्हायलाच पाहिजे होता ना, म्हणून हे सर्व केलंस. समोरच देऊळ असतं, त्या देवळात मीरा जाते आणि स्वतःच्या कानफाडीत मारून घेत असते आणि म्हणते, तुम्हाला असंच वाटतंय ना की मी हे सर्व मुद्दामून केलं, तर देवाच्या समोरच मी माझ्या कानफाडीत मारत राहते. जर का माझं चुकलं असेल तर देव मला शिक्षा करेल. तेव्हा मात्र सत्याच्या डोळ्यातून पाणी येतं आणि सत्या लगेच मीराचा हात धरतो आणि म्हणतो, हा सत्या एवढा पण नालायक नाही की त्याच्या बायकोला एवढे मार खाताना तू बघू शकतो. मी तुला माफ केलं धूमकेतू, खरंच धूमकेतू मी तुला समजून घेतलं. तेव्हा मात्र मीरा त्याला मिठी मारते. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.